आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. इकडे तारा अर्ध्या रस्त्यात पोहोचली होती. कोल्हापूरमधून ती निघाली तर होती, पण मनातली हुरहुर काही केल्या संपायचं नाव घेत नव्हती. अचानक तिचं लक्ष चहाच्या एका टपरीकडे गेलं. तसं तिने गाडी थांबवायला सांगितली. ती खाली उतरली आणि तिने तिथून स्वतःसाठी एक कप चहा घेतला. ड्रायव्हरला विचारलं, पण त्याने नकार दिल्यावर ती एकटी चहा पिऊ लागली. समोर दूरवर तिला एक टेकडी दिसली. तसं तिला शिवासोबतची बाईक रेस आठवली. तसे आपोआप तिच्या ओठांचे कोपरे रुंदावले गेले. I don't know आपल्यात काय बॉन्ड होता, पण जे काही होतं ते कमाल होतं. तुझ्या डोळ्यातला तिरस्कार मला इतका का त्रास देत होता तेच कळालं नाही. हेच तर हवं होतं ना मला. तुझ्यापासून सुटका हवी होती, ती तर मिळाली. मग मला त्याचा आनंद का होत नाहीये? तिने स्वतःलाच प्रश्न विचारला. तिने स्वतःच्या पट्टी केलेल्या हाताकडे बघितलं आणि पुन्हा गालात हसली. ही त्यांच्यातल्या दुश्मनीची निशाणी होती, जी ती आता सोबत घेऊन चालली होती. पुन्हा माझ्यासमोर आलीस तर याद राख. त्याचे शेवटचे शब्द तिच्या कानात घुमले. तसं तिच्या चेहऱ्यावरचं हसू मावळलं आणि तिने मनात सुस्कारा सोडला. शिवराज पाटील, नाही येणार मी पुन्हा तुझ्यासमोर, कधीच नाही. मुळात आपलं जगच खूप वेगळं आहे. मी तुझ्या जगात कधीच फिट बसू शकत नाही आणि तू सुद्धा माझ्या जगात फिट बसू शकत नाही. We are not made for each other. ती चहाचा शेवटचा सिप पीत म्हणाली. संपलेला कप तिने बाजूला ठेवला आणि चहाचे पैसे देऊन पुन्हा कारमध्ये येऊन बसली. तसं ड्रायव्हरने कार सुरू केली आणि ते पुण्याच्या दिशेने जायला निघाले.
इकडे दुर्वा आणि तिची दोन लेकरं वाड्यावर पोहोचली. शिवाने कार पार्किंगमध्ये लावली. कार थांबल्यावर शिवा सूर्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि मग पाठीमागे बसलेल्या दुर्वाकडे पाहिलं तर ती अजूनही कसल्या तरी विचारात बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावरून ती प्रचंड घाबरलीय हे कळून येत होतं.
वहिनी, घरी पोचलोय आपण,
सूर्या म्हणाला. तसं तिने नजर वर करून त्या दोघांकडे पाहिलं.
सूर्या, तू आत जा, मला वहिनीसोबत 2 मिनिटं बोलायचंय,
शिवा सूर्याकडे बघून म्हणाला. तसं तो खाली उतरून आत निघून गेला. दुर्वा अजूनही हताश चेहऱ्याने बसलेली होती.
वहिनी,
त्याने मागे वळून तिला आवाज दिला. तसं तिने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. तिचे डोळे पुन्हा एकदा पाण्याने काठोकाठ भरले गेले. खूप मोठी चूक केली आहे मी शिवा, खूप मोठी. त्यांचं ऐकायला हवं होतं मी. आता आपण त्या माणसापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही, असं म्हणत तिने दोन्ही हातांनी डोकं गच्च पकडलं.
वहिनी, तू आधी शांत हो. हे बघ, जे व्हायचं होतं ते घडून गेलंय. आता त्यावर विचार करून काही फायदा नाही. मी फक्त तुला एवढंच म्हणेन की तू भाई सांगेल ते ऐकत जा. त्याला न सांगता कुठलीही गोष्ट स्वतःहून करायला जाऊ नकोस. आज चूक माझ्याकडून पण झालीय. काहीही मागचा पुढचा विचार न करता मी त्याला शूट केलं.
शिवा म्हणाला. एका अर्थी तो मेला ते बरंच झालं. त्याने तुम्हाला काही केलं असतं तर? फक्त या विचारानेच ती घाबरली होती.
त्याने आम्हाला काहीही केलं नसतं. तो काय म्हणाला ते ऐकलंस ना? तो जो कोणी शत्रू आहे त्याला प्रॉब्लेम पाटलांच्या सुनांचा आहे. म्हणजे जीव आमचा नाही, तुझा धोक्यात आहे. म्हणून सांगतो की भाई जे सांगेल ते ऐकत जा. मी तर म्हणतो तू घरूनच काम करत जा. तुला काही झालं तर ग.
देवाने एक आई तर खूप लवकर हिसकावली आहे माझ्याकडून, पण तू मला हवी आहेस ग. ऐकशील ना भाईचं?
तो डोळ्यात पाणी आणून म्हणाला. त्याचा तो केविलवाणा चेहरा बघून तिचे डोळे भरून आले. तसं पुढे होऊन तिने लगेच त्याला जवळ घेतलं. तो तिच्या खांद्यावर डोकं ठेवून मूकपणे अश्रू गाळत होता. I am sorry, मी अशी चूक पुन्हा कधीच करणार नाही. आधी मी फक्त स्वतःचा विचार करायचे, पण आपल्यासोबत इतरही माणसं जोडली गेली आहेत याचा मी कधी विचारच केला नाही. पण आता मला जगायचंय, तुम्हा सगळ्यांसाठी, या घरासाठी, माझ्या आई-बाबांसाठी. ती त्याच्यापासून बाजूला होत म्हणाली. त्याने अंगठ्याने डोळ्यातलं पाणी पुसलं आणि हलकीशी स्माईल केली. शिवा, अरे माझ्या मनात एक विचार आलाय. ती पण डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाली.
कोणता?
त्याने विचारलं. आपण ना तुम्हा दोघांच्या बायका एकतर पोलीस मधल्या बघू किंवा फायटिंग करणाऱ्या बघू. अशा मुली बघू ज्या बिनधास्त कोणालाही जाऊन भिडल्या पाहिजेत, एकदम डॅशिंग. ती म्हणाली. तसं एका सेकंदात त्याच्या डोळ्यासमोर ताराचा चेहरा आला. या सगळ्या गडबडीत ताराला तो पूर्ण विसरून गेला होता, पण तिची आठवण येताच पुन्हा त्याचा राग उफाळून आला होता.
चल, अक्का वाट बघत असेल. आणि हो, घरात कुणाला याबद्दल काही सांगू नकोस, सगळे उगीच टेन्शन घेतील.
तो कारचा दरवाजा उघडत म्हणाला. दुर्वा पण खाली उतरली आणि ते दोघे घरात आले. सूर्या तर कधीचाच त्याच्या रूममध्ये निघून गेला होता.
अरे कुठे होता तुम्ही सगळे? फोन केले कोणी बी उचलत नव्हतं. इथे काळजीने जीव जायची वेळ येते माझ्यावर.
ते दोघे आत येताच अक्का त्या दोघांवर बरसल्या.
तुझ्यासाठी दुसरी सून शोधायला गेलो होतो. वहिनीला पण आवडली आहे, हो की नाही ग वहिनी?
शिवा आता त्याच्या नॉर्मल आवाजात म्हणाला. दुर्वा तर त्याच्या तोंडाकडे पाहतच राहिली.
खरंच का ग सुनबाई, कोण हाय पोरगी?
अक्का साहेबांनी थोडं उत्सुकतेने विचारलं.
श्रीपद काकाच्या गोठ्यातली म्हैस आवडलीये मला. विचार करतोय तिच्याशीच लग्न करावं, म्हणजे कसं सगळीकडून फायदा होईल. दूध पण येईल, शेण पण मिळेल आणि कधी उलटून बोलणार सुद्धा नाही. मी तिला कितीही मारलं, कितीही शिव्या घातल्या तरी फक्त मुंडी हलवत हो म्हणेल. कशी वाटली आयडिया?
तो अक्काच्या गळ्यात हात टाकून म्हणाला. पण हे ऐकून दुर्वाचं मात्र हसू बाहेर पडलं. खरंच अजब होता तो. मनातलं दुःख, त्रास त्याच्या बोलण्यातून समोरच्याला कधीच जाणवू देत नव्हता.
चांगली हाय आयडिया. तसं पण तुझ्यासारख्या रेड्याला म्हैसच मिळणार आहे,
अक्का त्याच्यावर डोळे वटारत म्हणाल्या. ते ऐकून दुर्वाला अजूनच हसायला आलं.
तूच ग अक्का, तूच. या घरात फक्त तुलाच माझी कदर आहे,
तो अक्काला मिठी मारत म्हणाला. खरं तर त्याने मनातली अस्वस्थता शांत करण्यासाठी अक्काला मिठी मारली होती. त्याच्या शरीराची थरथर अक्काला पण जाणवली. तसं त्यांनी पण त्याच्या पाठीवरून हात फिरवायला सुरू केले.
शिवा, अरे तू बरा आहेस नव? काही दुखत तर नाही नव?
त्या खूप प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाल्या. तसं दुर्वाचा चेहरा पुन्हा गंभीर झाला. शिवा मात्र काहीही न बोलता त्यांना मिठी मारून उभा होता.
तुझ्या जवळ आलं की बरं वाटतं,
तो म्हणाला. तसं अक्काच्या चेहऱ्यावर किंचित हसू उमटलं.
गुणाचं बाळ माझं, खोड्या करणं तेवढं कमी कर,
त्या म्हणाल्या. तसा तो त्यांच्यापासून बाजूला झाला.
तेवढं सोडून बोल, ते काय आपल्याला जमायचं नाही. बरं ते सोड, जेवायला काय आज? जबरदस्त भूक लागली आहे मला,
शिवा म्हणाला. सॉरी, आज मला यायला उशीरच झाला. मी पटकन आवरून किचनमध्ये जाते, दुर्वा म्हणाली. तसं अक्का साहेबांनी तिला थांबवलं.
झालाय अगं स्वयंपाक, तू तुझा आवरून ये. आणि सत्या कुठं आहे?
अक्कासाहेबांनी विचारलं. तसं शिवा आणि दुर्वा दोघेही एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले, कारण सत्यजित कुठे आहे हे त्या दोघांनाही माहीत नव्हतं.
भाईला एक महत्वाचं काम आहे, ते झालं की तो येईल,
शिवा म्हणाला.
बरं, मग आपण जेवून घेऊ. गंगाची तब्येत पण बरोबर नाहीये, जेवण करून तो सुद्धा थोडा आराम करल,
अक्कासाहेब म्हणाल्या. काय झालं अप्पांना?
काय झालं अप्पांना?
शिवा आणि दुर्वा सोबतच म्हणाले.
काही नाही, सर्दी झाली. मगाशी वाफ दिली मी त्याला,
अक्कासाहेब म्हणाल्या. मी आलेच त्यांना बघून, असं म्हणत दुर्वा सरळ अप्पांच्या खोलीकडे निघून गेली.
मी पण आलोच फ्रेश होऊन,
असं म्हणत शिवा वर त्याच्या खोलीत निघून गेला. आत येऊ अप्पा? दुर्वा किंचित दार उघडत म्हणाली. तसं अप्पांनी त्या दिशेला पाहिलं. ते बेडवर झोपलेले होते.
अगं विचारतेस काय, ये ना,
अप्पा वर सरकत म्हणाले. दुर्वा आत आली आणि त्यांच्या जवळ येऊन बसली. काहीही न बोलता तिने सरळ त्यांच्या कपाळावर हात ठेवला. ताप नव्हता, पण तरीही अंग थोडंसं गरम होतच. तिची काळजी बघून अप्पा पण सुखावले. कशी आहे आता तुमची तब्येत? ती हात बाजूला घेत म्हणाली.
मला काहीही झालेलं नाहीये, फक्त थोडी सर्दी झाली. हे आता वातावरण बदललं ना, घराबाहेर पडायची सवय नाही, त्यामुळे बाहेरची हवा थोडी लागली की लगेच आजारी पडतो,
अप्पा म्हणाले. पण त्यांच्या आवाजातलं दुःख तिने बरोबर हेरलं होतं. सत्यजितने ज्या प्रकारे अप्पांची तारीफ केली होती त्यावरून अप्पा जेव्हा बरे असणार तेव्हा नक्कीच सत्यजित सारखं एक दमदार व्यक्तिमत्व असणार हे तिने इमॅजिन केलं.
ते जास्त बोलत नव्हते, पण त्यांच्या बोलण्यात एक प्रकारची शांतता आणि संयम होता. सत्यजितला जेव्हा जेव्हा त्यांची गरज पडायची तेव्हा तेव्हा ते नेहमी त्याच्यासाठी उभे राहायचे. त्यांचा प्रत्येक सल्ला सत्यजितला नेहमीच उपयोगाला यायचा. अप्पा, तुमच्या टॅबलेटचा बॉक्स कुठे आहे? तिने विचारलं.
त्या 2 नंबरच्या ड्रॉवरमध्ये. का ग?
त्यांनी तिच्याकडे बघून विचारलं. नाही, फक्त बघायच्या होत्या, काही संपल्या असतील तर मागवून घ्यायला, असं म्हणत तिने जाऊन दुसरा ड्रॉवर ओपन केला आणि तो बॉक्स हातात घेतला. मनातच तिने सगळी नावं एकदा रिवाईज करून घेतली आणि तो बॉक्स परत ठेवून दिला.
अगं, गोळ्या संपायच्या आत हजर असतात. या बाबतीत माझा सत्या कुणावरही विश्वास ठेवत नाही. प्रत्येक आठवड्याला येऊन टॅबलेट चेक करून जातो.
अप्पा त्याचं कौतुक करत म्हणाले. तसं दुर्वाच्या पण चेहऱ्यावर स्माईल आली. बाहेरचं सगळं सांभाळताना तो घरातली जबाबदारी पण तितक्याच सराईतपणे पार पाडायचा. खरं तर दुर्वाला भूतकाळातल्या बऱ्याचशा गोष्टी त्यांना विचारायच्या होत्या, पण अप्पांची तब्येत बघता तिने तो प्लॅन ड्रॉप केला. ते ठीक झाल्यावर विचारू असा तिने विचार केला. तुम्ही आराम करा, मी आलेच फ्रेश होऊन, मग सगळे सोबत जेवूया, ती त्यांच्याकडे बघून म्हणाली.
हो, ते 3 भावांचं त्रिकूट आलं का?
अप्पांनी विचारलं. शिवासूर्या आलेत, सत्यजित थोड्या वेळाने येतील म्हणाले. ती त्यांच्यापासून नजर चोरत म्हणाली.
बर, कामाचा व्याप खूप आहे त्याच्या मागे. सगळ्यात कधी कधी त्याचं स्वतःकडे दुर्लक्ष होतं. पण आता तू आहेस ना त्याच्यासोबत, त्यामुळे माझी काळजीच मिटली बघ.
अप्पा हसून म्हणाले, ज्यावर तिने पण हसून प्रत्युत्तर दिलं. पण मनात मात्र तिला गिल्ट वाटत होतं की आज आपल्यामुळे त्याचं काम बिघडलंय. मी आलेच, असं म्हणत तिने साडीचा पदर खांद्यावर घेतला आणि बाहेर निघून गेली.
भाऊ, घरी जायचंय तुम्हाला. जास्त पिऊ नका, नाहीतर वहिनीला कळेल.
दिघ्या त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. आज कितीतरी दिवसांनी सत्या त्याच्या मित्रांसोबत रंकाळ्यावर गेला होता. तशी तर तिथे बरीच गर्दी होती, पण ते त्याच्या ठरलेल्या जागी बसले होते, जिथे जायची कुणालाही मुभा नव्हती. सत्यजितने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि सरळ बाटली तोंडाला लावली. राका मेल्याचं त्याला दुःख नव्हतं, त्याला दुःख या गोष्टीचं वाटत होतं की आज त्याच्या बोलण्यामुळे एक गोष्ट तर क्लिअर झाली होती की त्याच्या आईचा आणि काकूचा मृत्यू हा नैसर्गिक नव्हता, त्यांचा खून झाला होता. आणि इतकी वर्ष आपण फक्त भ्रमात जगत होतो या गोष्टीचं त्याला वाईट वाटत होतं.
भाऊ, बास झाला आता.
मन्या त्याच्या हातातून बाटली हिसकावत म्हणाला.
तुझ्या तर तुझी हिंमत कशी झाली माझ्या हातातून बाटली घ्यायची? मी कोण आहे माहित नाही का तुला?
सत्यजित डोळ्यात आग ओकत त्याच्याकडे पाहू लागला. तसं मन्याने मान खाली घातली. त्या दोघांनी खाली माना घातलेलं बघून सत्यजितला त्याची चूक कळाली. तसं त्याने पुन्हा केसातून हात फिरवला आणि दोन्ही हातात डोकं गच्च पकडलं.
घरी जा तुम्ही, तुमच्या घरचे वाट बघत असतील.
तो निर्विकार आवाजात म्हणाला.
वहिनी तुमची पण वाट बघत असतील. आम्ही एकदा तुम्हाला सोडू आणि मगच घरी जाऊ.
दिघ्या मान वर करून म्हणाला.
माझा मी जाईन.
त्याने सुस्कारा सोडत उत्तर दिलं.
माझा तुमच्यावर विश्वास नाही. आम्ही गेल्यावर तुम्ही परत बाटली उचलली तर?
दिघ्या म्हणाला. तसं सत्यजितने कपाळावर आठ्या पाडत त्याच्याकडे पाहिलं.
तू मला धमकी देतोयस?
सत्यजितने भुवई उंचावत त्याला विचारलं.
नाही, आम्ही फक्त आमचं काम करतोय. वहिनीची ऑर्डर आहे, तुम्हाला घरी व्यवस्थित पोहोच करायचं असं.
दिघ्या एक पाऊल मागे सरकत थोडं घाबरत म्हणाला. तसं सत्यजितने नकारार्थी मान डोलवत सुस्कारा सोडला. सत्यजित त्याच्या जागेवरून उठला आणि पुढे चालू लागला.
कुठे चाललात भाऊ?
पाठीमागून मन्याने विचारलं.
तुमच्या मॅडमच्या आदेशाचे पालन करतोय. चला घरी सोडा मला.
सत्यजित म्हणाला. तसं दोघेही तिरप्या नजरेने एकमेकांकडे बघून गालात हसले. त्या दोघांनी सत्यजितला वाड्यावर सोडलं आणि तिथून आपापल्या घरी निघून गेले. सत्यजित वाड्यात आला तोपर्यंत सगळे जेवून आपापल्या रूममध्ये झोपायला निघून गेले होते. सत्यजित दरवाजात उभा राहून पूर्ण वाड्याकडे पाहू लागला. वाडा नाही तर राजमहाल होता तो. कशाचीच कमी नव्हती. डोळे दिपतील इतकं ऐश्वर्य होतं. पण त्या वाड्यात सुख होतं का? त्या वाड्यात राहणाऱ्या माणसांच्या आयुष्यात शांतता होती का? तर नाही. सत्यजितला त्या वाड्यात त्याच्या आई आणि काकूची झलक दिसली. लहानपणीच्या अंधुकशा आठवणी त्याला डोळ्यांसमोर दिसू लागल्या. तसं त्याच्या डोळ्यातून आपोआप पाणी वाहू लागलं. सत्तू, माझं बाळ, एवढा एक घास खा की राजा. जानकी म्हणजेच माई जेवणाची प्लेट घेऊन त्याच्या मागे पळत होत्या. तो एका जागेवर बसतच नव्हता, सारखा इकडून तिकडे पळायचा. माई, नकोय मला, पोट भरलंय माझं, मला खेळायला जायचंय. छोटासा सत्यजित नाक मुरडत म्हणाला. एवढे दोन घास राहिलेत, एवढं खा आणि मग जा. माझा शिव बघ, भूक लागली की लगेच रडतो. माई पाळण्यात झोपलेल्या शिवाकडे बघत म्हणाल्या.
मग हे त्यालाच खाऊ घाल, तसा पण भुक्कड येतो. बघावं तेव्हा अंगठे चोकत राहतो. मी चाललो खेळायला. असं म्हणत सत्यजितने वाड्याबाहेर धूम ठोकली. सत्यजितला छोटासा सत्यजित समोरून पळत येताना दिसला. तसा तो आपोआप दरवाजातून बाजूला झाला. त्याचीच प्रतिकृती त्याच्या समोरून बाहेर पळत गेली. तसा तो गालात हसला. त्याने पुन्हा आत पाहिलं, पण आता समोर कोणीही नव्हतं. ना माई ना शिवाचा तो पाळणा.
माई, आज खूप आठवण येते ग तुझी. काश मी त्यावेळी मोठा असतो तर मी तुला कधीच मरू दिलं नसतं.
तो डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाला आणि आत जात त्याने वाड्याचा दरवाजा बंद करून घेतला.